हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मज्जेत ना? मज्जेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. तर मंडळी, आजचा व्हिडिओ खूप जास्त रिक्वेस्टेड आहे. यामागे देखील या रिलेटेड मी एक व्हिडिओ शेअर केला होता, पण आजचा व्हिडिओ थोडासा खास आणि थोडासा वेगळा असा असणार आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये मला इतक्या रिक्वेस्ट आल्या होत्या, बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्या होत्या की आता नवरात्र येत आहे आणि नवरात्रीमध्ये बऱ्यापैकी सगळ्यांचे उपवास असतात, फास्ट असतात 9 दिवसांसाठी. तर 9 दिवसांचा आम्हाला उपवासासाठीचा डाएट प्लॅन शेअर करा, ज्याच्यामुळे आम्ही आमचं वजन कमी करू शकू. 9 दिवसामध्ये 9 किलोपर्यंत वजन तुम्ही कमी करू शकता जर मी जो सांगते तो डाएट प्लॅन तुम्ही फॉलो केला नवरात्रीमध्ये 9 दिवसांसाठी, तर फिट आणि परफेक्ट तर तुम्ही दिसणारच आहात, सोबतच स्किन देखील ग्लो करणार आहे. असा हा सिम्पल आणि हेल्दी असा आपला हा आजचा डाएट प्लॅन असणार आहे, जो तुम्हाला फॉलो करायचा आहे नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते 9व्या दिवसापर्यंत, म्हणजे संपूर्ण 9 दिवसांचा आपला हा डाएट प्लॅन असणार आहे. तर खूप जणांच्या रिक्वेस्ट होत्या, त्यामुळे आजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. यामध्ये सगळ्या उपवासाच्या रेसिपीज आहेत, सगळ्या हेल्दी आणि टेस्टी रेसिपी असणार आहेत, बनवायला अगदी सोप्या असणार आहेत, त्याचबरोबर वजन देखील झटपट कमी करून देणार आहेत. तर मग मंडळी, अजिबात वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओला आपण लगेचच सुरुवात करूयात. तर नवरात्री म्हटलं की 9 दिवसांचा आपला फास्ट असतो, पण फास्टमध्ये आपण जर अनहेल्दी गोष्टी खाल्ल्या, तेलकट तुपट अशा वेगळ्या गोष्टी जर खाल्ल्या, खूप जास्त गोड खाल्लं तर आपलं वजन हे अगदी झटपट वाढतं. आणि लगेचच आता दिवाळी देखील आहे, मग वजन वाढलं तर दिवाळीला तुमचे फेवरेट कपडे घालणं तुम्हाला अजिबात पॉसिबल होणार नाही आणि स्किन देखील डल होते, स्किनवरतीचा तेज निघून जातो, निस्तेज होते. म्हणूनच हा डाएट प्लॅन तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे दिवाळी आणि दसरा दोन्हीचंही एकसाथच तुमचं काम होऊन जाईल. चला तर मग पाहूयात आपला डाएट प्लॅन. त्या अगोदर प्लीज एक लाईक करा व्हिडिओला आणि त्याचबरोबर एक छानशी कमेंट देखील करा, नवरात्रीमध्ये कोण कोण 9 दिवसांसाठीचा उपवास करतात आणि हा डाएट प्लॅन 9 दिवसांसाठी फॉलो करायचा आहे, कोण कोण हा चॅलेंज घेण्यासाठी तयार आहेत त्यांनी लगेच कमेंट करा, चॅलेंज ॲक्सेप्टेड. चला मग आता जाणून घेऊयात आपला आजचा डाएट प्लॅन. तर मंडळी, उठल्या उठल्या सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला घ्यायचं आहे लेमन वॉटर. 7 ते 7:30च्या दरम्यान तुम्ही हे घेणार आहात. आता बऱ्याच जणांच्या ह्याच्यात काही लोकांच्या ह्याच्यात कसं असतं, काही लोकांकडे चालतात काही गोष्टी, काही लोकांकडे नाही चालत. तर तुमच्याकडे यामधल्या कोणत्या गोष्टी चालतात त्यानुसार तुम्ही त्या फॉलो करा. त्याच्याऐवजी तुम्ही कोणतं दुसरं त्याला सबस्टिट्यूट म्हणून काही वापरू शकता.
तर आता लेमन जर नसेल चालत तर नॉर्मल फक्त गरम पाणी जरी तुम्ही पिलं उठल्या उठल्या तरी देखील चालणार आहे. त्यानंतर तुम्ही करणार आहात नाश्ता. नाश्त्याची सुरुवात आपण गोडने करणार आहोत पहिल्या दिवशी. लगेचच आपण पहिल्या दिवशी गोड खिचडी वगैरे खाण्याचं असं आमच्या इकडे तरी असतं, लगेचच पहिल्या दिवसापासून तिखट नाहीत खात. तर मग गोड याच्यासाठी काय, तर गोड खिचडी बनवू शकता किंवा मी तुम्हाला एक ऑप्शन सांगणार आहे, तो म्हणजे मखाण्याची खीर. मखाण्याची खीर अगदी सुंदर बनते, टेस्टी असते, हेल्दी असते, प्रोटीन त्याच्यातून भरपूर मिळणार आहे, वजन तर कमी होतंच, मखाणे खूप हलके असतात तुम्हाला माहीतच आहे, वजन कमी होणार आहे. याचबरोबर नॅचरल शुगर देखील तुम्हाला याच्यातून मिळेल, त्यामुळे शुगरची क्रेविंग अजिबात होणार नाही ही खीर खाल्ल्यानंतर. तर एक मस्तपैकी बाउल भरून तुम्ही खीर बनवू शकता आणि ती एन्जॉय करू शकता. कशी बनवायची, तर 10 ग्रॅम मखाणे तुम्हाला घ्यायचे, थोडेसे रोस्ट करायचे, त्यानंतर ते मिक्सरला बारीक करून त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत थोडेसे मनुके, थोडेसे काजू किशमिश, जे तुम्हाला काही ड्रायफ्रूट्स थोडेफार ॲड करायचे ते ॲड करा आणि स्टीविया त्याच्यामध्ये वापरा, म्हणजे शुगर न वापरता त्याच्यात तुम्ही स्टीविया वापरा. किंवा जर तुम्हाला स्टीविया नसेल पॉसिबल आणणं तर मग तुम्ही आपले जे डेट्स असतात, ओले खजूर, त्याची तुम्ही थोडंसं पाणी घालून पेस्ट तयार करा आणि ती पेस्ट तुम्ही या खिरीमध्ये ॲड करणार आहात मखाण्याच्या खिरीमध्ये. हा झाला तुमचा पहिला नाश्त्याचा ऑप्शन, अगदी हेल्दी आणि टेस्टी. जर आता तुम्हाला हे नसेल घ्यायचं एखाद्या दिवशी तर तुम्ही दुसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्ही घेऊ शकता दुधी भोपळ्याचा रायता, ज्याच्यामध्ये तुम्ही दही घालायचा आहे प्रोबायोटिकसाठी आणि तो तुम्ही खायचा आहे सकाळच्या नाश्त्यामध्ये. त्यानंतर जर तुम्हाला चहा घेण्याची सवय असेल तर तुम्ही चहा घ्या, अगदी कमीत कमी साखर घाला किंवा स्टीविया वापरा, किंवा मग चहा जर स्किप केला, साखर स्किप केली तर उत्तमच आहे, वजन झटपट कमी होणार आहे. आणि जर तुम्ही चहा वगैरे घेत नसाल तर तुम्ही त्याच्याऐवजी एखादं फ्रूट देखील खाऊ शकता, कोणतंही सीझनल फ्रूट असेल ते. त्यानंतर डायरेक्ट आपण करणार आहोत दुपारचं जेवण. दुपारच्या जेवणामध्ये तुम्हाला खूप चांगले हेल्दी ऑप्शन मी सांगणार आहे. आता दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही काय खाऊ शकता, तर दुपारच्या जेवणासाठी तुम्ही मस्तपैकी बटाट्याचे पराठे बनवू शकता किंवा त्याला तुम्ही थालीपीठ म्हणू शकता. यासाठी तुम्हाला उपवासाचं भाजणीचं पीठ बाहेर मार्केटमध्ये विकत मिळतं, ते तुम्ही आणू शकता किंवा तुम्ही घरातच ते पीठ तयार करून दळून आणू शकता. तर त्याच्यामध्ये तुम्ही बटाटा घालायचा आहे, हिरवी मिरची वगैरे जे चालतं तुम्हाला ते त्याच्यामध्ये ॲड करून त्याचे तुम्ही बटाट्याचे 2 पराठे तुम्ही खाऊ शकता उपवासाच्या पीठ घालून. ठीक आहे, हा एक झाला तुमचा पहिला लंचसाठीचा ऑप्शन. आता ज्यांना लंचमध्ये जर हे नसेल घ्यायचं, आता आलटून पालटून 9 दिवस आपण कंटिन्यू हेच नाही खाणार, दुसरं पण काहीतरी आपण खाऊ शकतो. तर मग दुसरा ऑप्शन काय, तर वरीचे तांदूळ देखील आपले उपवासाला चालतात, तर त्याचा तुम्ही राईस बनवू शकता किंवा मग वरीचा तांदूळ आणि साबुदाण्यापासून जे डोसे बनतात ते डोसे तुम्ही 2 खाऊ शकता. त्याच्यासोबत कोणतंही दही खावा, चटणी खावा, नारळाची वगैरे जे चालतं ते. तर असे हे 3 ऑप्शन होते आपले दुपारच्या जेवणासाठीचे. हे झालं. नंतर इव्हनिंगला, आता इव्हनिंगला पुन्हा एकदा तुम्हाला चहा घ्यायची सवय असेल तर कमीत कमी साखर घालून चहा घ्या किंवा साखर अवॉइड केली तर बेस्टच आहे, वेल अँड गुड. आणि जर नसेलच पॉसिबल, आता उपवास आहे म्हटल्यावर सारखी भूक लागते स्टार्टिंगला, तर चहा प्यायची आपल्याला इच्छा होतेच, मग तुम्ही थोडासा चहा घेऊ शकता, अर्धा कप कमीत कमी साखर घालून. मग अगदी थोडीशी भूक लागली असेल तर पुन्हा एकदा तुम्ही 30 ग्रॅम मखाने घेऊ शकता, त्याच्यासोबत कोणतेही नट्स किंवा काहीतरी खाऊ शकता, पण कमी क्वांटिटीमध्ये. हे झालं आपलं इव्हनिंगचं स्नॅक्स. नंतर आपल्याला जेवण करायचं आहे, रात्रीचं डिनर करायचं आहे. डिनर आपला 7च्या आत झाला पाहिजे, लवकर असला पाहिजे. डिनर खूप जास्त लेट करायचा नाही आहे. तर डिनरमध्ये आपण काय घेणार आहोत, अगदी हलक्या आणि पचायला सोप्या आणि छान पोटभरीच्या गोष्टी आपण खाणार आहोत. तर डिनरमध्ये सगळ्यात पहिला जो तुमच्यासाठी ऑप्शन आहे तो असणार आहे प्रोटीन चाटचा. आता प्रोटीन चाट का, तर याच्यामध्ये तुम्ही तुमचं कोणतंही आवडीचं एखादं सीझनल फ्रूट घालणार आहात. जसं की फॉर एक्झाम्पल तुम्ही एक सफरचंद त्याच्यामध्ये ॲड करायचे, त्याच्यामध्ये तुम्ही 20 ग्रॅम पनीर ॲड करणार आहात. पनीर देखील तुम्हाला त्याच्यासोबत पनीरमधून तुम्हाला मिळणारे प्रोटीन, यासोबत तुम्ही चाट मसाला ॲड करा किंवा त्याच्यामध्ये ब्लॅक पेपर ॲड करा. अजून ज्या कोणत्या गोष्टी तुमच्यासाठी चालत असतील उपवासाला त्या ॲड करून ते प्रोटीन चाट तुम्ही तयार करायचे एक बाउल भरून, आणि तो बाउल भरून तुम्ही मस्तपैकी चाट एन्जॉय करणार आहात रात्रीच्या डिनरमध्ये. या व्यतिरिक्त जर सेकंड ऑप्शन तुम्हाला द्यायचा झाला तर ज्यांना प्रोटीन चाट नाही घ्यायचं ते काय घेऊ शकतात, तर ते लोक इथे मखाण्याची स्मूदी घेऊ शकतात. मखाण्याची स्मूदी देखील तशीच आहे, सोपी आहे प्रोसेस, ज्यामध्ये तुम्हाला जसं की मी सकाळी खिरीमध्ये सांगायला विसरले, आल्मंड मिल्क तुम्हाला वापरायचं आहे किंवा कोणतंही लो फॅट दूध तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता. स्मूदीला सुद्धा सेम आहे, तुम्ही डेट्स घाला गोडपणासाठी, त्याच्यामध्ये तुम्ही नट्स वापरू शकता, मखाने मिक्सरला वाटून त्याच्यामध्ये कोणत्याही जे लो फॅट दूध असेल ते वापरायचं आणि त्याची स्मूदी बनवायची आणि ते तुम्ही एन्जॉय करू शकता रात्रीच्या डिनरमध्ये. तर असा हा सिंपल असा आपला दिवसभराचा पूर्ण 9 दिवसांचा हा डाएट प्लॅन असणार आहे, जो तुम्हाला फॉलो करायचा आहे संपूर्ण 9 दिवसासाठी या नवरात्रीमध्ये. आणि तुम्ही तुमचं 9 दिवसात 9 किलो वजन कमी करू शकणार आहात हा डाएट प्लॅन फॉलो करून. कंटिन्युअसली तुम्हाला प्रॉपर हा डाएट प्लॅन फॉलो करायचा आहे पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत. मध्ये अधे अजिबात कुठेही तुम्हाला माती खायची नाहीये, नाहीतर तुमचं वजन कमी होणार नाही. कारण हे वेट लॉस तुम्हाला हेल्प करणार आहे दिवाळीला देखील परफेक्ट दिसण्यासाठी, फिट दिसण्यासाठी. त्यामुळे नक्की तुम्ही हा डाएट प्लॅन फॉलो करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका की हा डाएट प्लॅन तुम्हाला कसा वाटला.
तर मग कोण कोण हा डाएट प्लॅन फॉलो करणार आहे हे देखील मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. हे चॅलेंज घेण्यासाठी जर तुम्ही देखील रेडी असाल तर आत्ताच कमेंट करा, yes I am ready, challenge accepted. तर मंडळी, हा होता आपला 9 दिवसांचा नवरात्रीसाठीचा डाएट प्लॅन वेट लॉस करण्यासाठी. भरपूर रिक्वेस्ट आल्या होत्या, त्या रिलेटेड मी हा डाएट प्लॅन बनवला आहे. तर आता टिप्स काय आहेत, तर पाणी भरपूर प्यायचं आहे, उपवासादरम्यान भूक भरपूर लागते तर आपण चिप्स वगैरे तेलकट वगैरे खाणं आपल्याला टाळायचं आहे. साबुदाण्याची खिचडी अगदी हेल्दी आहे, तुम्ही खाऊ शकता मध्ये आधे जर अल्टरनेटिव्ह म्हणून तुम्हाला दुपारच्या जेवणात किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये जर घ्यायची असेल तर तुम्ही साबुदाण्याची खिचडी नक्कीच खाऊ शकता. दिवसभराच्या कोणत्याही तुमच्या रुटीनमध्ये एखाद वेळी खाल्ली तर हरकतच नाही आहे, पण तेल आपल्याला कमीत कमी खायचं आहे, तेल जास्त खायचं नाही आहे. आता साबुदाण्याची खिचडी म्हणली म्हणून मग साबुदाण्यापासूनच वडा बनतो, मग तो पण आम्ही खातो. तर कधीतरी अगदीच खूपच क्रेविंग झाली तर एखादा खावा, पण मग वजन कमी नाही झालं तर मग मला तुम्ही सांगायला येऊ नका की डाएट प्लॅन तर आम्ही व्यवस्थित फॉलो केला पण मध्येच एक दिवस आम्ही वडा खाल्ला हे तुम्ही सांगणार नाही. तर असं करू नका, डाएट प्लॅन व्यवस्थित फॉलो करा. खिचडी खायला अलाउड आहे, तेलकट अजिबात खाऊ नका, नाहीतर मग जी फॅट लॉस व्हायची आहे ना ती फॅट लॉस होणार नाही, वजन कमी होईल. पण वजनासोबतच जर तुम्हाला शरीरावरची चरबी देखील कमी करायची असेल, फॅट देखील कमी करायची असेल तर तुम्ही हा डाएट प्लॅन अगदी व्यवस्थित फॉलो करा. चला तर मग मंडळी, आशा करते हा डाएट प्लॅन तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.